राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त साहसी ajit karbhari यांचा गौरव. महाराष्ट्र शासन, क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा परिषद ठाणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्रीडा दिन ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय सभागृह येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी साहसी हवाई क्रीडा प्रकारातील उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल कल्याण तालुक्यातील कोळवली गावचे सुपुत्र, दिवंगत कुस्तीपटू कैलासवासी बळीराम कारभारी यांचे चिरंजीव अजित बळीराम कारभारी यांना जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, तालुका क्रीडा अधिकारी सायली जाधव, क्रीडा प्रशिक्षक समीर सूर्यवंशी तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते. ajit karbhari यांनी सत्कार प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, राष्ट्रीय क्रीडा दिन केवळ खेळाचा उत्सव नाही, तर आरोग्य, साहस आणि शिस्त यांचे प्रतीक आहे. युवक युवतींनी skydiving, parajumping सारख्या साहसी क्रीडा प्रकारात सहभागी होऊन ठाणे जिल्ह्याचे नाव राज्यभर आणि देशभर उज्ज्वल करावे. या कार्यक्रमातून राज्यातील नागरिक, युवक व युवतींना साहसी क्रीडा प्रकारांचे महत्त्व पटवून देत निरोगी जीवनशैलीचा संदेश देण्यात आला. वृत्तसंकलन shivgarjana news.